नमस्कार महाराष्ट्र, जसं की तुम्ही बघू शकता, स्टाफ सिलेक्शन कमिशन अंतर्गत कंबाईन ग्रॅज्युएशन लेवल एक्झामिनेशन याची नोटिफिकेशन आलेली आहे. नऊ जून दोन हजार पंचवीस पासून तुम्ही अप्लाय करू शकता आणि अप्लाय करण्याची शेवटची तारीख ही चार जुलै दोन हजार पंचवीस असणार आहे. आणि तुमची जी दोन पार्टमध्ये एक्झाम होणार आहे, तर पहिली जी टायर वन एक्झाम आहे ती तेरा ऑगस्ट दोन हजार पंचवीस ते तीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस दरम्यान असणार आहे आणि टायर टूची जी कम्प्युटर बेस्ड एक्झाम आहे ती डिसेंबर दोन हजार पंचवीस दरम्यान असणार आहे. म्हणजे तुमच्याकडे जवळपास दोन महिने परीक्षेची तयारी करण्यासाठी असणार आहे. त्यामुळे तुम्ही एक्झामची तयारी करू शकता आणि नक्की इथे पास होऊ शकता. त्यानंतर तुम्ही इथे बघू शकता की पे लेवल आणि कोणकोणत्या पोस्टसाठी वेकेन्सी आहे. तर जे पे लेवल सातचं आहे त्यासाठी तुम्हाला चौवेचाळीस हजार नऊशे ते एक लाख बेचाळीस हजार चारशे एवढं पेमेंट मिळणार आहे. तर पोस्ट कोणकोणत्या आहेत? तर Intelligence Bureau, Ministry of Railway, Ministry of External Affairs, नंतर Ministry of Electronics and Information Technology आणि ह्या सर्व ग्रुप बीच्या पोस्ट आहे. त्यासाठी तुमचं वय वीस ते तीस, अठरा ते तीस, वीस ते तीस यामध्ये सर्व वयाची अट तुम्हाला इथे दिलेली आहे. त्यानंतर पे सिक्स जे आहे त्यासाठी तुम्हाला पस्तीस हजार चारशे ते एक लाख बारा हजार चारशे एवढं पेमेंट दिलं जाणार आहे आणि या सर्व पोस्ट मंत्रालयातल्या आहे, फक्त लेवलनुसार तुम्हाला पेमेंट मिळणार आहे. त्यानंतर लेवल फाईव्ह जे आहे त्यामध्ये देखील तुम्हाला एकोणतीस हजार दोनशे ते ब्याण्णव हजार तीनशे एवढं पेमेंट दिले जाणार आहे. आणि इथे ग्रुप सीच्या देखील पोस्ट आहे, Officer under C and A G, Officer under C G D A, other ministry departments, Official under C and A G या सर्व ग्रुप सीच्या पोस्ट असणार आहे. त्यानंतर जर तुम्ही लेवल फोरसाठी जरी सिलेक्ट होता आहे तर त्यासाठी देखील पेमेंट चांगलं आहे. इथे तुम्ही बघू शकता, पंचवीस हजार पाचशे ते एक्क्याऐंशी हजार शंभर तुम्हाला एवढं पेमेंट मिळणार आहे. पोस्ट सेमच आहे, फक्त डिपार्टमेंट किंवा लेवल जे आहे ते वेगवेगळे आहे. आता इथे नॅशनॅलिटीज म्हणजे सिटिझनशिप काय, तर तुम्ही भारताचे नागरिक असायला हवे. आता इथे एज लिमिट काय दिलेली आहे, तर तुम्ही बघू शकता, ज्या level one, two, three, four आहे त्यानुसार दिली आहे. लेवल वनसाठी for the post for which age limit is अठरा ते सत्तावीस वर्ष आहे, तुम्ही अप्लाय करू शकणार आहात. दुसऱ्यासाठी वीस ते तीस वर्ष आहे, तुम्ही अप्लाय करू शकता. तिसऱ्यासाठी अठरा ते तीस ही वयाची लिमिट दिलेली आहे आणि चौथ्यासाठी अठरा ते बत्तीस वर्ष ही वयाची लिमिट दिलेली आहे. तुम्हाला एज रिलॅक्सेशन देखील दिलेलं आहे, जसं की कॅटेगरीनुसार एस सी एस टीसाठी पाच वर्ष, ओ बी सीसाठी तीन वर्ष, पी डब्ल्यू बी डीसाठी दहा वर्ष, त्यानंतर P W B D O B सीसाठी तेरा वर्ष, P W B D S C S टीसाठी पंधरा वर्ष, त्यानंतर एक्स सर्व्हिसमॅन असाल तर तीन वर्ष, त्यानंतर डिफेन्स किंवा पर्सनल डिसेबिलिटी कोणाची असेल तर त्यासाठी तीन वर्ष. इथे संपूर्ण माहिती दिलेली आहे, तुम्ही बघू शकता. आता इथे एज्युकेशन काय पाहिजे ते पण दिलं आहे. जसं की पहिल्या पोस्टसाठी bachelor degree in any subject from a recognized university or institute with at least sixty percent marks in mathematics. तुमचं जर बारावी झालं असेल तर बारावीमध्ये तुम्हाला सिक्स्टी पर्सेंट मार्क्स पाहिजे आणि तुमचं मॅथमॅटिक्स हा सब्जेक्ट पाहिजे, तर तुम्ही इथे अप्लाय करू शकता. किंवा bachelor degree in any subject with statistics as one of the subject at degree level, म्हणजे जर तुमचं डिग्री झालेली आहे आणि स्टॅटिस्टिक्स सब्जेक्ट असेल तर तुम्ही इथे अप्लाय करू शकता, पण इथे तुमचा स्टॅटिस्टिक्सचा पेपर होणार आहे. आणि दुसऱ्या पोस्टसाठी स्टॅटिस्टिक इन्व्हेस्टिगेटरसाठी ग्रेड टूचा आहे, त्यासाठी बॅचलर डिग्री पाहिजे एनी सब्जेक्टमधून, तर तुम्ही इथे अप्लाय करू शकता. तर एक्झाम सेंटर म्हणजे तुमची परीक्षा कोणकोणत्या जिल्ह्यात होणार आहे तर ते तुम्ही बघू शकता. जसं की आपलं महाराष्ट्रामध्ये तुम्ही इथे बघू शकता अमरावती, छत्रपती संभाजीनगर, जळगाव, कोल्हापूर, मुंबई, नागपूर, नांदेड, नाशिक आणि पुणे या ठिकाणी तुमची एक्झाम होणार आहे. आता तुमची एक्झाम कशी असणार आहे तर तुमची एक्झाम कम्प्युटर बेस्ड एक्झामिनेशन असणार आहे. दोन पार्टमध्ये टायर वन आणि टायर टू मध्ये तुमची एक्झाम होणार आहे आणि एक्झाम फी ही फक्त शंभर रुपये असणार आहे, पण इतर कॅटेगरीसाठी कोणतीही फी नसणार आहे आणि वुमनसाठी देखील कोणतीही फी नसणार आहे. जसं की तुम्ही बघू शकता टायर वनमध्ये जनरल इंटेलिजन्स अँड रिझनिंगसाठी पंचवीस प्रश्न, जनरल अवेअरनेससाठी पंचवीस प्रश्न पन्नास मार्क्ससाठी असणारे, क्वांटिटेटिव्ह ॲप्टिट्यूडसाठी पंचवीस प्रश्न पन्नास मार्क्ससाठी असणारे आणि इंग्लिश कॉम्प्रिहेन्शन पंचवीस प्रश्न पन्नास मार्क्ससाठी, म्हणजे असा तुमचा दोनशे मार्काचा पेपर असेल आणि त्यासाठी तुम्हाला एक तासाचा टायमिंग दिला जाणार आहे. इथे जी तुमची एक्झाम आहे ती एकतर इंग्लिश किंवा हिंदी लँग्वेजमध्ये होणार आहे, पण इथे तुम्हाला निगेटिव्ह मार्किंग असणार आहे झिरो पॉईंट फाईव्हची. त्यानंतर टायर टू एक्झामिनेशन कसं असणार आहे तर सेक्शनमध्ये त्याचं डिवायडेशन केलेलं आहे. फर्स्ट सेक्शनमध्ये मॅथमॅटिकल ॲबिलिटीसाठी तुम्हाला तीस प्रश्न असणार आहे, रिझनिंग अँड जनरल इंटेलिजन्ससाठी तीस प्रश्न, म्हणजे असे टोटल सिक्स्टी प्रश्न असणार आहे. एका प्रश्नासाठी तुम्हाला तीन मार्क आहे, म्हणजे साठ प्रश्नासाठी तुम्हाला एकशे ऐंशी मार्क्स असणार आहे आणि त्यासाठी तुम्हाला एक तासाचा कालावधी असणार आहे. त्यानंतर सेक्शन दोनमध्ये इंग्लिश लँग्वेज आणि कॉम्प्रिहेन्सिव्हसाठी तुम्हाला पंचेचाळीस प्रश्न असणार आहे आणि जनरल अवेअरनेससाठी तुम्हाला पंचवीस प्रश्न असणार आहे. असे तुम्हाला सत्तर प्रश्न असणार आहे आणि सत्तर प्रश्न इंटू तीन म्हणजे एका प्रश्नाला तीन मार्क, म्हणजे ते तुम्हाला दोनशे दहा मार्कांसाठी असणार आहे आणि यासाठी तुम्हाला दोन तास आणि पंधरा मिनिटं मिळणार. सेक्शन थ्रीमध्ये कम्प्युटर नॉलेज टेस्ट होणार आहे, वीस प्रश्न असणार आहे आणि साठ मार्कासाठी असणार आहे, त्यासाठी तुम्हाला पंधरा मिनिटाचा कालावधी मिळणार आहे. त्यानंतर सेक्शन फोरमध्ये डेटा एंट्री स्पीड टेस्ट होणार आहे, जी की तुमची टायपिंगची असणार आहे. वन डाटा एंट्री टास्क असणार आहे, तुम्हाला वीस मिनिटासाठी तुमचा कालावधी असणार आहे. ज्यांनी बारावीमध्ये ज्यांचं स्टॅटिस्टिक असेल ते अप्लाय करणार असेल तर त्यांच्यासाठी ही एक्झाम असणार आहे. शंभर प्रश्न असणार आहे आणि दोनशे मार्कासाठी ही एक्झाम असणार आहे. त्यासाठी तुम्हाला दोन तासाचा कालावधी मिळणार आहे. तर आता तुम्ही इथे अप्लाय कसं करू शकता, तर हे यांचं ऑफिशियल करिअर पेज आहे. इथून तुम्ही अप्लाय नाव म्हणू शकता. तर इथे तुम्हाला कंबाईन ग्रॅज्युएट लेवल एक्झामिनेशन दिसतंय. अप्लाय नाव केलं, त्यानंतर तुम्हाला इथे युजर नेम, पासवर्ड आणि इथे कॅप्चा टाकून तुम्हाला लॉग इन करू शकता. किंवा जर तुमच्याकडे युजर I D password म्हणजे तुम्ही याआधी कधी इथे फॉर्म भरला नसेल, तुमच्याकडे लॉग इन I D नसेल तर तुम्ही इथे रजिस्टर नाववर क्लिक करून रजिस्टर करू शकता. जसं पहिले तुमचे सर्व पर्सनल डिटेल्स जसं की नाव, आडनाव, contact number, email I D हे सर्व तुम्हाला भरून घ्यायचं आहे. त्यानंतर पासवर्ड तुमचा क्रिएट करून घ्यायचा आहे. त्यानंतर ॲडिशनल इन्फॉर्मेशन जसं की तुमची नॅशनॅलिटी काय आहे, तुमचं बर्थ सर्टिफिकेट, किती पर्सेंटेज पडले आहे, कोणत्या कॉलेजमधून तुम्ही शिकला आहात, ते सर्व तुम्हाला इथे भरायचे आणि त्यानंतर डिक्लेरेशन करून तुम्हाला फॉर्म सबमिट करायचा आहे आणि कंटिन्यू म्हणून तुम्हाला रजिस्ट्रेशन करायचे आहे. त्यानंतर जसं की मी तुम्हाला सांगितलं युजर I D, password टाकून कॅप्चा टाकून तुम्हाला लॉग इन करायचं आहे आणि पूर्ण जो फॉर्म असेल तो भरून घ्यायचा आहे. चला तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.